पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ सोलापूर अंतर्गत श्री भारत शिक्षण प्रसारक मंडळ वडाळा संचलित माऊली महाविद्यालय वडाळा I Q S C विभाग, समाजशास्त्र विभाग, महिला सक्षमीकरण समिती व राष्ट्रीय सेवा योजना यांच्या संयुक्त विद्यमाने आज आमच्या महाविद्यालयामध्ये एक दिवसीय कार्यशाळेचं आयोजन केलेलं होतं. आजच्या कार्यशाळेचा विषयच होता की पर्यावरणपूरक राखी बनविणे आणि हा ही जी कार्यशाळा मी आज आयोजित केलेली आहे आणि या कार्यशाळेचा खरा तर पाठीमागचा उद्देश म्हणजे आपण नेहमी असं म्हणतो की इको फ्रेंडली गणपती आपण बनवत असतो, इको फ्रेंडली आपण होळी रंगपंचमी साजरी करत असतो आणि मग आमच्या डोक्यात आलं की आपण इको फ्रेंडली राखी का बनवू नये आणि त्या कल्पनेतून हे इको फ्रेंडली राखी मेकिंगचा कार्यक्रम आम्ही घेतला. खरं तर हा जो मानस किंवा उद्देश होता की आमच्या महाविद्यालयाचे प्राचार्य आदरणीय डॉक्टर शिरीष भोसले सर यांच्याशी जेव्हा मी चर्चा केली तर सरांनी आम्हाला लगेच परमिशन दिलं आणि विद्यार्थिनीला जेव्हा मी सर्व विद्यार्थ्यांना आवाहन केल्यानंतर सर्व विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे असा प्रतिसाद दिला. आजची जी कार्यशाळा मी घेतली होती तर या कार्यशाळेमध्ये जवळपास तीस विद्यार्थ्यांनी या ठिकाणी राख्या, पर्यावरणपूरक राख्या या ठिकाणी बनवल्या आणि पर्यावरणपूरक राख्या बनवत असताना जास्तीत जास्त सर्व विद्यार्थ्यांनी या ठिकाणी घरामध्ये असणारे जे काही कडधान्य होते ते कडधान्यामध्ये या ठिकाणी गहू असेल, तांदूळ असेल, वेगवेगळ्या प्रकारच्या डाळी असेल, मूग असेल, एवं झाडाची पानं, झाडाची फुलं असेल किंवा लोकरीचे धागे असेल, यापासून सगळ्या वस्तू त्यांनी या ठिकाणी बनवले. मोराचे पंख असेल, काडेपेटीच्या डब्याच्या काड्या असेल, अत्यंत सुबक आणि सुंदर अशा राख्या या ठिकाणी मुलींच्या कलाकुसरीतून या ठिकाणी निर्माण झालेल्या आहे की मुलींनी या ठिकाणी उत्स्फूर्त असा प्रतिसाद सुद्धा दिलेला आहे आणि सर्व विद्यार्थिनींनी या ठिकाणी भरपूर अशा राख्या बनवलेल्या आहे. दरवर्षी महाविद्यालयामध्ये राखी पौर्णिमेनिमित्त आमचं जे मदर युनिट आहे गतिमंद विद्यालय, तर त्या विद्यालयामध्ये जाऊन त्या विद्यार्थ्यांना आमच्या विद्यार्थिनी राख्या बांधत असतात. आणि या वर्षीचा एक नवीन असा उपक्रम म्हणजे आमच्या विद्यार्थिनींनी इको फ्रेंडली राखी बनवल्या आणि बनवलेल्या राख्या त्याच आम्ही या ठिकाणी गतिमंद विद्यार्थ्यांना या ठिकाणी बांधलेल्या आहेत. आमच्या महाविद्यालयामध्ये हे जे वेगवेगळे कार्यक्रम घेतले जातात तर या कार्यक्रमासाठी या ठिकाणी महाविद्यालयाचे प्राचार्य आदरणीय डॉक्टर शिरीष भोसले सर यांचं आम्हाला वेळोवेळी या ठिकाणी मार्गदर्शन मिळतं. त्याचप्रमाणे आमच्या संस्थेचे या ठिकाणी अध्यक्ष आदरणीय जितेंद्र बाबा साठे असते, त्याचप्रमाणे संस्थेच्या संचालिका आदरणीय डॉक्टर वैशालीताई साठे, त्याचप्रमाणे संस्थेचे संचालक आदरणीय हरिभाऊ घाडगे, म्हणजे प्रत्येकाचा असा सपोर्ट या ठिकाणी आहे. त्याचप्रमाणे ही जी आम्ही वर्कशॉप घेतलं तर या ठिकाणी वर्कशॉपमध्ये राष्ट्रीय सेवा योजनेचे अधिकारी आदरणीय डॉक्टर हरवळकर सर, त्याचप्रमाणे आमच्या महिला सक्षमीकरण समितीमध्ये असणाऱ्या सर्व माझ्या सखी, या सगळ्यांच्या अथक प्रयत्नातून आणि मुलींनी ज्या बनवलेल्या राख्या आहेत त्या प्रामुख्याने जर आपण बघितलं तर ही अत्यंत सुबक आणि सुंदर अशी गव्हापासून बनवलेली राखी आपल्याला दिसून येतं आणि हे त्यांच्या सगळ्या ओन कल्पना आपल्याला सांगता येतं. किंवा त्याचप्रमाणे जर आपण बघितलं तर पानांचा आणि तांदूळाचा वापर करून या ठिकाणी ही एक राखी सुंदर अशी बनवलेली आहे. आणि हा जो ट्रे दिसतो तर हा ट्रे एक विद्यार्थिनीच्या कला कलेतून किंवा तिच्या एक कल्पनेतून नवीन साकारलेला आहे की हे अगदी कागदापासून या ठिकाणी हा ट्रे तयार केलेला आहे. यामध्ये कुंकू आणि हळदीच्या दोन वाट्या त्या सुद्धा कागदापासून तयार केलेला आहे. अगदी या ठिकाणी मसुरीची डाळ आणि तांदूळ यापासून बडीशोपचा वापर करून तिने राखी सुद्धा या ठिकाणी तयार केलेली आहे. एक नाविन्यपूर्ण या ठिकाणी अशी एक कल्पना विद्यार्थिनीच्या विद्यार्थ्यांच्या आम्हाला या ठिकाणी बघायला मिळालेली आहे. मोराचा पंखाचा वापर करून सुंदर अशी राखी या ठिकाणी विद्यार्थिनी तयार केलेली आहे. आणि या ठिकाणी या वर्षीच्या ह्या कार्यशाळेच्या प्रतिसाद प्रतिसादामधून आम्हाला आणखीन एक असं उत्स्फूर्तपणे लक्षात आलं की पुढच्या वर्षी या ठिकाणी महाविद्यालयाच्या विद्यार्थिनीचा राख्यांचा स्टॉल या ठिकाणी लावण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. या कार्यशाळेला सर्वांनी या ठिकाणी सहकार्य केलं तर मी सर्वांचेच या ठिकाणी आभार मानते. आणि आमच्या ज्या विद्यार्थिनी आहे की ज्या विद्यार्थिनींनी या ठिकाणी खूप छान राख्या बांधण्या तयार केलेल्या आहे तर त्यांचे मी या ठिकाणी अभिनंदन करते. ही कार्यशाळा घेण्यासाठी आम्हाला आपल्या महाविद्यालयाचे प्राचार्य आदरणीय डॉक्टर शिरीष भोसले सर यांनी परमिशन दिली तर सरांचे सुद्धा मी या ठिकाणी मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद.